आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे. त्यामुळे बघा, आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये नक्कीच या झाडाला स्पर्श करायचा आहे. काही रोपं, काही झाडं आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये त्यांना खूप जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. ही झाडं किंवा ही रोपं आपल्या अंगणामध्ये असणं हे देखील अत्यंत पवित्र समजलं जातं, कारण या झाडांमध्ये असलेली सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये येत असते, आपल्या कुटुंबावर त्याचा सकारात्मक परिणाम होत असतो. त्यामुळे काही रोपं, काही झाडं हे आवर्जून आपण आपल्या अंगणामध्ये, घरामध्ये लावत असतो, कारण या वनस्पतींच्या, या रोपांच्या असण्यामुळे देखील सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वाढत असते आणि त्याचा नक्कीच आपल्याला काहीतरी लाभ हा होत असतो. त्यामुळे बघा, नक्कीच तुम्ही या झाडाला श्रावण महिना संपण्याआधी स्पर्श करायचा आहे. श्रावण महिन्यामध्ये जर आपण या झाडाला स्पर्श केला तर नक्कीच आपल्यामधली नकारात्मक ऊर्जा दूर होते, त्याचबरोबर आपली अडलेली कामे देखील पूर्ण होतात, आपल्याला लागलेले दोष जे आहेत तर ते देखील पूर्णपणे दूर होतात आणि आपल्या कुटुंबाची, आपल्या मुलांची चांगल्या प्रकारे प्रगती होऊ शकते. त्यामुळे या पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये आपल्याला नक्कीच या झाडाला स्पर्श करायचा आहे. आता कोणतं हे झाड आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी बघा, श्रावण महिन्यामध्ये काही गोष्टी नक्की तुम्ही करायच्या आहेत. या पवित्र श्रावण महिन्यामध्ये आवर्जून तुम्ही अन्नदान करा, यथाशक्ती तुम्हाला जे काही शक्य आहे तर त्याचं दान करा. तुम्ही तांदळाचं दान करणं हे अत्यंत शुभ मानलं गेलेलं आहे. एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही नक्की श्रावण महिन्यामध्ये दान करायचं आहे. यथाशक्ती तुम्ही कोणत्याही अन्नपदार्थांचं दान करू शकता. फळं दान करा किंवा मग डाळी दान करा, तांदूळ दान करा, तुम्हाला जे शक्य आहे त्याचं दान तुम्ही करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला कोणत्याही मुक्या प्राण्याला त्रास होईल अशा प्रकारे वागायचं नाही. आपल्याला भूतदया पाळायची आहे. गाय, म्हैस, बैल यांसारख्या मुक्या प्राण्यांना आपल्याला काहीतरी खाऊ घालायचं आहे. हिरवा चारा किंवा मग गूळ, चपाती हे तुम्ही नक्की खाऊ घाला. बघा, यामुळे देखील अनेक प्रकारचे आपले दोष जे असतात, पितृदोष असतात, तर ते दूर होतात. त्यामुळे या गोष्टी नक्कीच तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये करायच्या आहेत.
त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये नक्की तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये कच्चं दूध किंवा मग दही आणि गंगाजल या वस्तू टाकून त्याने अंघोळ करा. बघा, अनेक प्रकारच्या आर्थिक अडचणीमधून, कर्जामधून तुमची मुक्तता होईल. त्याचबरोबर आपल्या शरीराचं शुद्धीकरण पण होतं. त्यामुळे या वस्तू टाकण्याचा प्रयत्न करा. जमतील तेवढ्या तरी या वस्तू तुम्ही टाका. कधी कच्चं दूध टाकलं तरी चालेल, दही किंवा मग जे गंगाजल असतं ते तरी तुम्ही नक्की आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने स्नान करायचे आहेत. या काही गोष्टी आहेत बघा, त्या आपल्याला नक्कीच पाळायच्या आहेत. आता बघूया की आपल्याला कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे. तसं तर ज्योतिषशास्त्रानुसार अनेक अशी वनस्पती झाडं आहेत जे आपल्यामधली सकारात्मक ऊर्जा वाढवतात. आपल्या आयुष्यामधल्या अडीअडचणी देखील या वनस्पतींच्या स्पर्शाने दूर होतात. आणि विशेष करून श्रावणामध्ये जर आपण या झाडाला स्पर्श केला तर नक्कीच आपल्या जीवनातल्या ज्या अडीअडचणी आहेत किंवा आपण जे म्हणतोय नशिबाची साथ आपल्याला मिळत नाही, तर अशा प्रकारच्या अडचणी, समस्या, संकटही दूर होतात. आणि ते झाड आहे बेलाचं झाड. लक्षात घ्या, महादेवांना बेल हा अतिप्रिय आहे. त्यामुळे न विसरता तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी बेलाचं झाड जिथे कुठे तुमच्या गावामध्ये किंवा शहरामध्ये जिथे कुठे असेल तर तिथे तुम्ही जा आणि बेलाच्या झाडाचं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, तिथे जाऊन तुम्हाला अवश्य ते काम या श्रावण महिन्यामध्ये करायचं आहे. पण न विसरता जिथे कुठे बेलाचं झाड आहे तिथे तुम्ही नक्की जाण्याचा प्रयत्न करा. बेल महादेवांना अतिप्रिय आहे, त्यामुळे बेलाच्या झाडाचं दर्शन घेणं म्हणजेच साक्षात आपण महादेवांना प्रसन्न करून घेणं यासारखं आहे. त्यामुळे बघा, बाकी तुम्हाला काहीही करणं शक्य नाही आहे. श्रावण महिन्यामधला उपवास करणं शक्य नाही आहे श्रावणी सोमवारचा किंवा इतर कोणतेही उपवास, कोणताच उपाय तुम्हाला करणं शक्य नाही आहे. पण नक्की तुम्ही अशा प्रकारे या श्रावण महिन्यामध्ये बेलाच्या झाडाचं दर्शन घ्या आणि या बेलाच्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. आता मी तुम्हाला सांगते कशा प्रकारे आपल्याला तिथे जाऊन एक काम करायचे. तर बेल जिथे आहे बेलाचं झाड तिथे तुम्ही अवश्य जा. तिथे गेल्यानंतर आपल्याला बेलाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे आपल्या उजव्या हाताने आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला 11 वेळा जप करायचा आहे. तुमचं जे मस्तक आहे, कपाळ आहे, ते तुम्हाला त्या झाडाला स्पर्श करायचं आहे आणि ज्या काही तुमच्या अडचणी समस्या आहेत त्या तुम्हाला त्यांचं स्मरण करून महादेवांचं स्मरण करायचं आहे आणि ही अडचण माझ्या आयुष्यातून दूर करा असे तुम्हाला महादेवांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर बेलाच्या झाडाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा मारायच्यात, हे आधी तुम्हाला करायचं आहे. आता बघा, तिथे बेलाच्या झाडाखाली जी माती असते तिथेच तुम्हाला अगदी छोटंसं शिवलिंग तयार करायचं आहे. अगदी खूप तुम्ही मोठं तयार करा असं नाही, अगदी छोटंसं शिवलिंग तुम्ही तयार करायचं आहे. तुम्हाला जसं जमतंय तसं तुम्ही तयार करा, तिथल्याच मातीने तयार करायचं. त्यानंतर बघा, अगदी आपण घरातून नेलेलं छोट्याशा बॉटलमध्ये तुम्ही आपल्या घरातून पाणी न्या आणि अगदी तुम्ही थोडेसे थेंब जे आहेत पाण्याचे शिवलिंगावर तिथे सोडायचे आहेत. शक्य असेल तर कच्चं दूध पण न्यायला विसरू नका आणि कच्चं दूध देखील आपल्याला तिथे शिवलिंगावर अगदी थोडेसे थेंब हे सोडायचे आहेत. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप मात्र करायला विसरू नका. त्यानंतर बघा, शिवलिंगाला बेलपत्र अर्पण करा. बेलपत्र अर्पण केल्यानंतर थोडेसे तांदूळ अर्पण करायचे आहेत. पांढरी फुलं असतील तर ती तुम्ही अर्पण करा. बघा, हे सगळं साहित्य जे आहे तुम्हाला जे शक्य आहे ते नेण्याचा प्रयत्न करा तुम्ही आणि हे तुम्ही अर्पण करा. तिथे बसून तुम्ही महादेवांचं स्मरण करा, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा आणि तुमची काही इच्छा असेल तर ती तुम्ही महादेवांना तिथे सांगायची आहे. हे करण्याआधी तुम्ही एक छोटासा दिवा तिथे लावा बेलाच्या झाडाखाली, धूप किंवा अगरबत्ती ते न्या तुम्ही आणि तिथे तुम्ही लावू शकता. आणि त्यानंतर अशा प्रकारे छोटंसं शिवलिंग आपल्याला मातीचं तिथे तयार करायचं आहे. हे सगळं आपल्याला अर्पण करायचं आहे. काही वेळ तिथे तुम्हाला बसायचं आहे आणि बघा, त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते जे तयार केलेलं शिवलिंग आहे तर ते पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, पाणी टाकायचं आहे आणि मातीमध्ये मिक्स करायचं आहे. तुम्ही एक 10-15 मिनिटांनी तुमचं नामस्मरण झाल्यानंतर पाणी टाकायचं आहे आणि ते शिवलिंग जे आहे तयार केलेलं आपण तर ते आपल्याला पुन्हा तिथल्या मातीत मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरी निघून यायचं आहे. तर नक्कीच तुम्ही हा उपाय करा. बघा, अशा प्रकारे बेलाच्या झाडाखाली जर तुम्ही मातीचं, तिथल्याच मातीचं शिवलिंग जर तयार केलं आणि तुमच्या मनातील इच्छा जर तुम्ही महादेवांना सांगितली तर बघा, आपली इच्छापूर्ती होण्यासाठी अनेक मार्ग जे आहेत तर आपल्याला खुले होतात. त्याचबरोबर आपल्या आयुष्यातल्या अडचणी, संकटं, कामातली विघ्न, कामातले अडथळे, रखडलेली कामे हे सगळे पूर्ण होतात आणि बघा, अनेक प्रकारच्या विघ्नातून आपली सुटका होते. आणि शंभू शंकरांचा शुभ आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहतो. त्यामुळे नक्की हे काम करा, बेलाच्या झाडाला स्पर्श करा आणि बघा जमल्यास असं शिवलिंग जे आहे मातीचं तिथेच तुम्ही बेलाच्या झाडाखाली तयार करा. भले तुम्ही उपवास नाही केलेला, कोणती उपाय किंवा कोणती गोष्ट तुम्हाला श्रावण महिन्यातली जमलेली नाही, पण जर तुम्ही अशा प्रकारे हे काम केलं, बेलाच्या झाडाला स्पर्श केला आणि तिथल्याच मातीने जर असं शिवलिंग बनवून जर तुम्ही तिथे पूजन केलं तर बघा याचं अनेक पटीने शुभफळ हे आपल्याला प्राप्त होतं आणि अनेक प्रकारच्या अडचणीतून आपली सुटका होते आणि शंकराचा शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळे नक्की अशा प्रकारे तुम्ही हे काम करायचं आहे. आता हा उपाय कधी करू शकता? शक्य असेल तर श्रावणातल्या सोमवारी करण्याचा प्रयत्न करा किंवा त्या दिवशी नाही शक्य तर पूर्ण श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय श्रावणामध्ये करता येईल.